हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. पाचवा श्लोक आहे, त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती बरीच मोठी आहे, पुढे वाचत राहूया. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात की भक्ती योग आहे, त्यामध्ये जेव्हा भक्त माझ्या सेवेत काही कार्य करतो त्यावेळी सुद्धा त्याला काही कष्ट घ्यावेच लागतात. पण असा हा जो भक्त आहे तो जेव्हा माझी सेवा करत असतो तेव्हा त्याला माझ्या आनंद मूर्तीचं आकर्षण असतं आणि त्यामुळे भक्ताला या क्लेशांचं काहीच वाटत नाही. हरे कृष्ण महामंत्राचा जप भक्त करत असतो आणि महामंत्र ऐकण्याचा प्रयत्न करत असतो, तर हे सगळं कठीण असतं का? कारण आपलं मन आहे ते नेहमी इथे तिथे पळत असतं. पण जर आपण रोज नियमितपणे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतच राहिलो आणि ते महामंत्राचे शब्द कानाने ऐकत राहिलो तर मन आहे ते हळूहळू शांत व्हायला लागतं. सुरुवातीला आपण भगवद्गीता, श्रीमद भागवतम यामधलं तत्वज्ञान ऐकत असतो, ते आपल्याला नीटसं समजत नाही. पण जसजसा भक्त संघामध्ये व्यक्ती आहे जो भक्ती करायला लागला आहे तो भगवंतांच्या विविध सेवा करत जातो, तस तसं हे भगवंतांविषयकचं जे तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी आहे, ती त्याला हळूहळू समजायला लागते. तर अशा प्रकारे भक्तियोगात सुद्धा भक्ताला कष्ट करावे लागतात, पण भक्तिमय कार्य करताना येणाऱ्या आनंदमयी अनुभवांपुढे भक्ताला या कष्टाचं काहीच वाटत नाही. तर हे समजण्यासाठी वैष्णवाचार्य आहेत ते एक आपल्या रोजच्या जीवनातलं उदाहरण देऊन समजवतात की स्वयंपाक करायचा आहे. कोणता करायचा आहे? वरण, भात, भाजी, भाकरी, म्हणजे भाकरीच्या ऐवजी चपाती सुद्धा, अ भजी, कोशिंबीर असा जर स्वयंपाक करता करायचा आहे तर कष्ट तर आहेतच. बाजारहाट करणं, आणलेल्या भाज्या, धान्य साफ करणं, निवडणं, प्रत्यक्ष स्वयंपाक करणं, सगळं आवरणं. पण जेव्हा हा सगळा स्वयंपाक तयार होतो, भगवान श्रीकृष्णांना ह्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि मग कृपा प्रसाद, भगवंतांचा महाप्रसाद जेव्हा सगळे भक्त खातात तर प्रसाद खाऊन तृप्त झाल्यावर स्वयंपाक करण्यासाठी घेतलेल्या कष्टांचं आपल्याला काही वाटतं का? अजिबात नाही. का? कारण त्या कष्टांनंतर आनंदाचा अनुभव आपण घेतलेला असतो. तर याच बद्दल वैष्णवाचार्य पुढे समजवतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते अनलिमिटेड आहेत, अमर्यादित आहेत. आणि म्हणून भगवंतांची सेवा करताना सेवा केल्यावर भक्त जो आहे तो अमर्याद सुखाचा अनुभव घ्यायला लागतो. जसे भगवंतांच्या कीर्तनात भक्त गातात, नृत्य करतात, उड्या मारतात, वाद्य वाजवतात, अगदी घामाघूम होऊन जातात, मात्र कीर्तनाचा आनंद आहे तो अवर्णनीय असतो. तर अशा प्रकारे या भक्तियोगात सुद्धा प्रयत्न करणं आहे, मन भरकटणं आहे, पण भक्तांच्या संगात, वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनात हा भक्त आपल्या इंद्रियांना प्रयत्नपूर्वक भगवंतांच्या सेवेत लावतो. भगवंत दिव्य, भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला सगळंच दिव्य आहे. त्यामुळे भक्त क्षणोक्षणी नेहमी भगवंतांच्या सेवेचा जो काही प्रयत्न करतोय त्यात भगवंतांची भूमिका काय असते की भगवंत ती सेवा स्वीकारतात, कारण भक्त मोठ्या प्रेमाने भगवंतांची सेवा करत असतो आणि भगवंत ती सेवा स्वीकारून त्या भक्ताशी आदान प्रदान करतात, प्रेमाचं आदान प्रदान करतात. भक्त जेव्हा भगवंतांचं दर्शन घेतो आहे तेव्हा भगवंत सुद्धा त्याला बघत असतात, त्याची केलेली त्यांनी केलेली सेवा स्वीकारत असतात आणि भगवंत सुंदर असं स्माईल, हास्य त्या भक्ताकडे देतात आणि तो भक्त आहे तो भगवंतांचं हास्य बघतो आणि त्याला प्रेरणा मिळते की या भगवंतांची मला आणखीन सेवा करायची आहे. भगवंत त्याच्याकडे बघतात, त्याची सेवा स्वीकारतात, त्याला प्रेम देतात. भक्त ते प्रेम चाखतो आणि आणखीन सेवा करायला उत्सुक होतो. तर कष्ट तर आहेतच, कार्य कोणतंही करण्यामध्ये कष्ट आहेतच, मनाला आवरणं आणि भगवंतात लावणं हे सगळे कष्ट आहेतच. तर भगवंतांची सेवा केल्यामुळे या भक्तांना भगवंतांचं जे सुख मिळतं, प्रेम मिळतं, आनंदाचा अनुभव येतो, तो अवर्णनीय आहे. आणि अशा अवर्णनीय सुखाच्या पुढे हे काही कष्ट म्हणजे भक्ताला फारसे वाटत नाहीत. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.